JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुणे जिल्ह्यात अवकाळी पावसानं कहर केलाय. बारामती, दौंड, जुन्नर, खेड, शिरूर, भोर, मुळशी, आंबेगाव, इंदापूर, पुरंदर, हवेली तालुक्यात चांगलीच दैना केली आहे. हा पाऊस जिल्ह्यात सर्वदूर असल्यानं अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली आहे, तर शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. असं असताना आता नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज भल्या पहाटे पुणे, इंदापूर, बारामती दौऱ्यावर आहेत. यावेळी अजित पवारांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, माझी आई 87 वर्षाची आहे. आईचं लग्न झालं त्याला 51 वर्ष झाली. तेव्हापासून एवढा पाऊस आईनंही पाहिला नाही. बारामती, दौंड, इंदापूरची वार्षिक सरासरी 14 इंच आहे. 13 इंच पाऊस एका दिवसात पडला. काही ठिकाणी 7-7 इंच पाऊस पडला, असं अजित पवार म्हणाले. पुणे जिल्ह्यातील बारामती, दौंड आणि इंदापूर तालुक्यांमध्ये अवकाळी मुसळधार पावसानं मोठा कहर केला असून अवघ्या एका दिवसात तब्बल 13 इंच पाऊस पडल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. या भागांची वार्षिक सरासरी पावसाची मर्यादा 14 इंच आहे. त्यामुळे एका दिवसात इतका पाऊस पडणं हे अतिशय धक्कादायक असल्याचं त्यांनी सांगितलं. निरा डावा कालवा आणि आणखी एका कालव्याला भगदाड पडल्यानं अनेक गावांमध्ये पाणी शिरलं असून सोनगाव, ढेकळवाडी, इंदापूर परिसरात घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही ठिकाणी 7-7 इंच पाऊस झाल्याचंही नोंदलं गेलंय. शेतकऱ्यांची पिके, जनावरांचा चारा आणि नागरिकांची घरं या सर्वांचं मोठं नुकसान झाल्याचं पवार यांनी सांगितलंय. पावसामुळे अनेक घरांना भेगा पडल्यात. कालवे फुटल्यामुळे गावात पाणी घुसले. सध्या वीज पुरवठा बंद करण्यात आलाय. जिथे धोका नाही तिथे वीज पुरवठा लवकरच सुरू केला जाईल. अधिकाऱ्यांना नुकसानग्रस्त भागांचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेत. एनडीआरएफच्या 2 टीम मदतीसाठी दाखल झाल्यात. नुकसानग्रस्तांना तत्काळ स्थलांतरित करण्यात आलं असून त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. पवारांनी स्पष्ट सांगितले की सध्याची हवामान परिस्थिती लक्षात घेता पेरण्या करू नयेत. जर आताच पेरण्या केल्या आणि पुढे पावसानं ओढ दिली तर सगळी मेहनत वाया जाईल. कृषी विभाग योग्य वेळ सांगेल तेव्हाच पेरणी करावी, असं आवाहनही त्यांनी शेतकऱ्यांना केलंय. राज्य सरकारकडून नुकसान भरपाईसाठी तातडीने हालचाली सुरू झाल्या असून मंत्रिमंडळात हा विषय मांडून पुढाकार घेण्यात येणार आहे. पवारांनी सांगितले की अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया देखील लवकरच सुरू केली जाईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.